Hello friends, good morning. आज सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन असल्यामुळे नेहमीपेक्षा आज लवकरच आम्ही शाळेत जाण्यासाठी निघालेलो आहोत. अजून सर्वत्र थोडा थोडा अंधारच आहे, परंतु शाळेत जाऊन तयारी करायची असल्यामुळे आम्ही लवकरच निघालेलो आहोत. शाळेमध्ये पोहोचल्यानंतर सर्वांनी आपापली कामे केली व प्रजासत्ताक दिनाची तयारी पूर्ण झाली. आमचे बालचमूसुद्धा अशा पद्धतीनं नटून थटून तयार आहेत बरं का. या आहेत आमच्या गीतमंचातील मुली की ज्या आज राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत गाणार आहेत. त्यानंतर तयारी झाली प्रभात फेरीला जाण्याची. सर्वात पुढे आमचे ढोल पथकाचे वादक मंडळी व त्यानंतर हे छोटी छोटी बाल चिमुकले. अशा पद्धतीने आम्ही सर्वजण निघालेलो आहोत ग्रामपंचायत ढोकसांगवी येथे ध्वजारोहण करण्यासाठी. सर्वात प्रथम सर्वात प्रथम ग्रामपंचायत कार्यालय ढोकसांगवी येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो व त्यानंतरच मराठी शाळा व हायस्कूल या दोनही संस्थांमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात येतो. यावर्षी ग्रामपंचायत कार्यालयानंतर मराठी शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यासाठी. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्व मान्यवरांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करण्यात आले व त्यानंतर ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला व येथील ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना हायस्कूल शाळेमध्ये येण्याची विनंती करण्यात आली व तेथे पुढील सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्यामुळे आम्ही सर्वजण आता निघालो आहोत हायस्कूलकडे जाण्यासाठी. हायस्कूलमध्ये आल्यानंतर तेथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. नंतर अध्यक्षांची निवड करण्यात आली व पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. दोनही संस्थांच्या मुख्याध्यापकांनी प्रास्ताविक सादर केले व त्यानंतर वेळ होती चिमुकल्यांच्या नृ.
स्वागतम, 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 स्वागतम.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. मन की.
सुंदर अशा स्वागत गीतानंतर चिमुकल्यांच्या भाषणांना सुरुवात झाली. अगदी अंगणवाडीपासून इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपापली भाषणे सादर केली व सर्व चिमुकल्यांना बक्षिसेसुद्धा देण्यात आली. त्यानंतर रंगारंग अशा सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की.
बहारदार अशा कार्यक्रमानंतर सर्वांचे आभार प्रदर्शन करण्यात आले. त्यानंतर आम्ही सर्वांनी छान असं फोटोशूट केलं. तुम्हाला आमच्या शाळेतील प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. Thank you so much.